रामकृष्ण हरी महाराष्ट्र वारकरी ज्ञान जाण्यामध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिने पवित्र सोमवार हा दुसरा सोमवार उद्या म्हणजे आज येतो आहे आणि या सोमवारच्या दिवशी भगवान शंकराचं पवित्र असा हा ग्रंथ शिवलीला अमृत हा पूर्ण वाचन करणं शक्य नसेल तर किमान अकरावा अध्याय जरी आपण वाचावा त्याकरता मी अकरावा अध्यायाचं पारायण करत आहे ते तुम्हाला देखील अध्याय दाखवून पारायण केले जाणार आहे त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण अध्याय पर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा अध्याय अकरावा श्री गणेशाय महा धन्य धन्यतेची जना जे शिव भजने परायण सदा शिवलीला अमृत स्मरण शिवल्ला अमृत सर्वण अर्चन सदा शिवाचे सूत मने सौनकादिका प्रति जे रुद्राक्ष धारण त्याच्या पुण्यासनायी मित्रे त्रिजगती ते धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्याची वंदिती सुक्रादी सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तर ते जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिके माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणणे स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान द्वादश द्वादस मनगडी पूर्ण रुद्राक्ष बांधीचे आदरे कंटी बांधावे बत्तीस मस्तकाभूते चोवीस सहा करणे पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळा सर्वदा सावी गळा एकमुखी रुद्राक्ष गळा पूजिता भाग्यविशेष पंचमुख शनमुख अष्टमुख कारक सकळ मंत्र सुपळ देख रुद्राक्ष जप करिता नित्य रुद्राक्ष केले नृत्य रुद्राक्ष पूजन केले तरी शिवा जे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परमभवन इतिहासिका याविषयी काश्मीर देशीचा नृपपावन नामाभिधान भद्रसेन विख संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादयाद भूसर धन्य मनते तेराजेश्वर लाज न घे न्याय करी साचार अमात्य तोर तोचिबाई सुंदर प्रतिव्रता मृदुवासिनी पूर्वधत्त्याऐशलाधिजी कामिने सुतस भाग्यविद्वान गुणे विशेष विशेषकृते पाविजे गुरुकृप्तसर्वज्ञथोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ताशमाशील सहस्र सुरसपार पार विशेषकृते लाईजे श्रोतास प्रेम यजमान यजमानसापेक्षी उदार पूर्ण काय आरोग्य सुंदर कुलिन सु, पूर्वसुकृते प्राप्त असो तो भद्रसेनाने प्रधान अनुष्ठान दोघाशी झाली नंदना शिवभक्तोप सदाशी नाम सुधर्म प्रधानात्मकारक नाम हे दोघे शिवभक्त निशिम सावधान शिवधानी बाळे ऊन सदा प्रेमळ अनुराग चित्ती लौक लौकिक मंगळ त्याची संगती नावडे त्या पंचवर्षी दोघे कुमार व श्री अलंकार गजमुक्त माळ मनोहर नाना प्रकारे लिवविती तव ते बाळ दोघे जन सर्व अलंकार उपाधी टाकून करीत रुद्राक्ष धारण भस्मचरिचिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत सर्व न करते शुलीलामृत बोलते नित्य पाहणे सर्वदा पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करते राव प्रधान यासका नावडे वस्त्रभूष करीत रुद्राक्ष धारण सदा स्मरण शिवाचे पुसून रुद्राक्ष काढिते मागुते वस्त्रे भूषणे लिव ते सवेची ब्राह्मणाशी अर्पिती घेतीमा गुती शिव दीक्षा शिक्षा बहुत परितेन सांडिती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणते काय करावे आता तो मित्र घराशी आला पराशर सवे वेष्टित ऋषीचे भार अप अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वेपाय जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा शिष्याचा ना तुता जयने केले जेवी मनुष्या वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पितृ कैवारे समग्र जाळीले करून या जनमे जे सर्व मित्र केले ते हस्तिकेमध्येच राहाविले आशराशी पुलस्तीने प्रार्थले मंगवाचिले रावणादिक वरांची सटाऊन शनमात्रे पृथ्वी प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे तेवी पितृकैवारे पाराशरे वादी जर जर पै केले ते सांगा समूळ कथा तरी विस्ताल होईल ग्रंथा या लागी ध्वनीधारता बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पाराशर ज्याचा नातू शुक योगींद्र तो भद्रसेनाचा सेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणुने राव प्रधान समोरे धावती षष्टांग मुनी घरा शियाणती शुडोपचारे पूजते भावचित्ते विशेष समस्तावस्त्रे भूषणे देऊन राव विनमी जोडून दोघे मने दोघे कुमार कुमार्दिना ध्यान करते शिवाचे नावडती व अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करते कोणाशी इंद्रिय भोगावरी भर नावडे राजविलास अनुमात्र आणि समग्र अरुढावी ना, ना, ना। पुढे हे कैश राज्य करते हे अम्मा सुगुढ पडिले चित्ते मग ते दोघे कुमारे गुरुप्रती दाखविले भद्रसेने गुरुने पाहिले दृष्टीशी जैसे मित्र आणि शशी जैसे तिजसू उपमाता नाही कोटे शोधिता या शोधिता यावरी बोले शक्तीसुत मने हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त ऐकतोच सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टनंदी ग्राम तेथील वारांगाना मनोरम महानंदा नामतीयेचे त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझे निश्चिम स्वरूप ललिताकृती पाहु नि कंदर्व तन्मय नृत्य करी जैसा अवगवला पूर्णचंद्र छत्र तैसेजवारी विराजछत्र अपार नाही रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिमय पादुका रत्नखजित चरणिजीचा सर्वदा वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न राजस चंद्र रश्मी समप्रकाश श्रेयाजीची अभिनव दिव्यावरण संयुक्त अग्नि सु, सुगंध विराजित गो महर्षी किल्लारे भूत वाजी गरजे घरी बहुवस दास दासी अपार घरी माता सभाग्य सहोदर जिचे गायना ऐकता किन्नर तटस्थ होती गोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नुरपतीमान जिचा भोग चुन भूप सभायेती घरा वेश्यासून पतिव्रता नेमिला जो पुरुष सतता त्याच दिवसन इंद्रा सहि वसनवे परमशिवभक्त विख्यात दानशिळ उदार सोमवार प्रदोष व्रत शिवरा करि नेमेशी अन्नछत्र सदा चालवित नितक्षत्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवि शिवाशि मनी जे जे इच्छित तेथे ते महानंदापूर्वित कोटिलिंगे करवित श्रवण माश्या दरे ऐसे भद्रसेना सावधान उक्कुट मरकुट पाळेले करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके आपुले जे ते तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर उक्कुट मरकट त्या ते समोर तेथे ते शिवांदी प्रीतीने करी शिवलीला पुराण सर्वण तेही ऐकती दोघे जन सवेच्छ महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुडे महानंदा त्याशी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची सो असते एव तिच्या संगती वरुण त्यासही घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पहावयाला गुन सदा शिवपातला सौदागराचा वेषधरीला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप दे कोण येते अबला तन्मय झाली ते दवा पूजा करून स्वहस्तगी त्यास बैसविले मंच रत्नमंचकी तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकन त्याच्या देखिले देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्माने निर्मिली जाण मानवी नव्हे सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन येरी होऊन आनंद घण नेम करीत पृथ्वीचे हे कंकन मेही बत्तीस लक्ष्मी पद्मीन तीन दिवस संपूर्ण दाशी तुमची झाले मी तयाशी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले सूर्यप्रभेवून आगळे तेजवर्णीने वर्णिलदाय लिंग देखोनी ते वेळी महानंदातन्मय झाली मने जय जय चंद्रमोळी म्हणून वंदि लिंगाते म्हणे या लिंगाच्या प्रभोविरून कोटी कंकणे टाका बिबु वाळून सौदागरे म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी हे मने या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मे अग्निप्रविश करेन महाकटेन वृत्त माझे येरीने अवश्य म्हणून हे विले नृत्यांगारी नेऊन मग दोघे करती शयन रत्न खचित मंचकी तिचे कैश आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया बिनव कौतुक चरित्रे दाखवी त्याच्या आद्य करुण नृत्य शाळेस लागला अग्नी जन धाव लागले चौकडून एकची आक आली तिस सावध करी मदनारी मने अग्नी लागला उठलव करी येरी उठली गाभरी तव वातात मध्ये त्याला तशा माझी उडी घालून कंटपास त्याचे दिले सोडून गेले पळोने वनाप्रती नृत्य समग्र मग शांत झाला सप्तकर या सौदागर महानंदे प्रति ते माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा गाभरी ऐकून वक्षस्थळ घेत बडून म्हणे दिव्य लिंग दग्ध झाले सौदागरे बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझरी मग त्रिचरण चेतविला आकाश पंते जाती जातीज्वाला सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाचा उमारंग जो भक्तजन भवभंग उडी गाली समिंग ओं नम शिवाय मनोनी देखता महानंदा बोलविले सर्व ब्रमवंदा लुटविले सर्वसंपदा समवेत सर्वि अशुशाळा गजशाळा संपूर्ण सर्वसंपत्तीसहित करी महानंदे महानंदेने स्नान भस्मंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून उडी निशंक गातली सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ कपाळमोळी दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटेपाळी भक्ता दे माता जटांचा भार तृतीयनेत्री वैश्वानर श्री निर भयंकर अभयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे श्री निळकंठकटवांगधारी भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांगुराला नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मनुष्यमंडाचे हार सर्वांग वेष्टित पणिर दशभुजा मिरवित वरचे वर कुंदुक झेलित तेवी भुजा पसरो अकस्मात मानंदेशी झेलून धरित हृदयक मळी परमात्मा मणे जाहलोमी सुप्रसन्न महानंदे माघवदान ति मनि हे नगर उद्धरुण विमाने वैसवी दयाळा माता समवेद महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पावून त्वरित नगरा समवेत चालली पावली सकळ शिवपदी जेत नाही अधिव्याधी सुधा तृष्णाविरतिरशुद्धी भेद बुद्धी कैशी ते नाही काम दुःख मदमत्सर नाही शंक जेतीचे गोड उदग मृता होणे कोटी गुणे जेते सुरत रुची अपारे सुरभीचे भौत किल्लारे चिंता मनीची धवलागारे भक्ताकारणे निर्मिली जेत वसनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय शिवपद सर्वदा विनाश महानंदा ते, ते पावली एकता परम सुरस पाराशरसांगे भद्रशेनास मने हे कुमार दोघे निशेष जे कुटमुवीचे रुद्राक्ष धारण बाळी विभूत चर्चुन त्याच पुण्य करुणा सुधर्म तारक नाम उपजले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजने लावतील बहुतांश उद्धरतील तुम्ही आमात्यसहित भद्रशेन गुरुशी घाली लोटांगण मने तुकैने मे धन्य सुपुत्र उदरी जन्मले मदरसेन बोलत बुडते हे राज्य किती वर्ष करते अविष्य प्रमाण किती सांगा येतात गुरुवर्या बहुत करिता नवस एवढाच पुत्र मास परमप्रिय कर राजस प्राणा उने आवडे बहु तुमच्या तुमच्या आगमने करुण स्वामी मद समाधान तरी या पुत्राच्या विषयप्रमाणात सांगा स्वामी मजत होता ऋषी म्हणे मी सत्य बोले न देख परे तुम्ही वाटेल दुःख हे सभासकळी कुकार बोलावे वचन तरी अंगास वाटेल विषा उन विशेष कठीण या गोष्ट ते गोष्टी भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न, बोला न करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी बारा वर्ष पूर्ण झाले असता जानपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयाशी राव ऐकता धरणीशी मृच्छी पडियेला आमात्य सहितस्त असताने दुःखागणित गेले आवळुनी अंतपुरी पुरी गामिनी अकांत गरित करोणी आहा आकार वक्षस्थळ पिटी मग मंग रायाशी पाराशर सावध करोणी गोष्ट सांगे नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार जे पंचपूत नव्हते समग्र शशिमित्र नव्हते ते नव्हता मायामय माया विकार केवळ ब्रह्ममय साचारम ते ति जाले स्पूर्ण ते हम माया सत्य ते ध्वनी मायासत्य महत्त्व मग त्रिविध अहंकार होत या सत्वांशे निर्मिला पितवसन राजांशे सृष्टिकर्ता द्रुहीण रुद्र परिपूर्ण सर्वित्यंत करविता विदेशमने सृष्टिरचिपूर्ण मजना मजनाही ज्ञान मग शिवेतयाला गुणाचारी वेत उपदेशिले संवेदाचे शहारपूर्ण तो परम पावन, गुई हा रुद्राध्याय परमभावन त्याहून विशेष गुय ज्ञान भुवनत्रिय सेना बहुत हा जतन त्याहून अनेक थोरणा ही साधन हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणून शिवशंकर सोय बोले जे रुद्राध्याय कधी पडते त्याच्या दर्शने जीव उद्धरती मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सप्तपुत्रहाद्रहा मंग संप्रदाय ऋषी पासोनी पासून भूतळी आला अध्याय जान थोर जपतप ज्ञान त्याहून अन्ञान शेची जो अध्याय जपे संपूर्ण त्याच्याने दर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती तप शिवार्चन या हुनी तोर नाही जाण रुद्रमहिमा आगाध पूर्ण किती मनोने वर्णावा रुद्रमहिमा वाढला फार ओस प्रले भानुपुत्र नगर पास सोडून यमकिंकर रेते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसोन अभक्तिकृत्या निर्मिले दारुण तिने भेदी लक्षण त्याच्या हृदय संचरली त्याशी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदोष तेने ते, ते जाऊन यम मा पुरुष महानरकी पडले सदा यम सांगे दुताप्रते शिवद्वेषीचे पापमते ते अल्पायुष्य होते नाना रीती जाचणी करा शिवतोर विष्णुला न विशेष हरगौन ऐसे मन तिच्याला गुण अनुनरकी घालावे रुद्राध्याय नावडे जा कुंभीपाकी घालावे तयाशी रुद्रा रुद्रानुष्ठान विषयाची वृद्धी या करता उधारी अयुक्त रुद्रावत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धार अभिषेकधार मृत्युदुरी भोयसाच अथवा शतघस्थापून दिव्य वृक्षाचे पल्लवानून रुद्रे उदक अभिमंत्रुणा अभिसिंचन पुत्रा करी दहा सहस्र अवर्तने पूर्ण शोने पाळा करी सप्तदिन राय धरले दृढचरण सद्गद होऊन बोलत सकलऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू का। त्यात मृत्यू भय शोक गुरुरक्षित अपास सोने तरी तो आचार्य तो करावे पूर्ण तुझे सवे जे आहेत गु ब्राह्मण अनेक सांगसे ते बोलावून आत्ताचे आणि तो आरंभे मग सहस्र विप्र बोलावून ज्याचे रुद्रानुष्ठाने भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परधाराने परधन ज्या शिवमना मुनिस पूर्ण विरक्त सुशील गेली अपराण दुष्ट प्रतिग्रह न घेतील जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानात पुढे आणून उभा करते ऐसे लक्षयुक्त ब्राह्मण भैसला व्यासपिता घेऊन सहस्रगट मांडून अभिमंत्रून स्थाप स्वधुरुणीचे शरीर भरले पूर्ण त्या ताम्रपल्लव घालून घोषी गर्जेनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले झाले दिवस सातवे दिवशी मध्याने आला चंडावस मृत्यूसमय पडेला एक मुहूर्त चलन राहिले समस्त परम घाबरला नृपनाथ गुरुदेत नाविगारा रुद्रोधक संपूर्ण सावध केला राजनंदन त्याशी पुरुषती वर्तमान वर्तले ते सांगत एक काळ पुरुष भयानक का थोर वृद्ध जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडाबा भयंकर नेत्रखादे रंगा सारखे तो मध घेऊन असता चौघे पुरुष धावणे आले तुता पंचवतन दशेभुज त्याची सम्यता कमळ जी दुजी नसे ते भस्म अंगे वाव ग्राम भर दिसते दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मद सोडविले तोडून निबंधन त्या काळ पुरुषाशी धरून करीत ताडण गेले ते आईशे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भदरसेन करी जे कार ब्राम्हणाशी नेत्री आले अंगे रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबड आलोळे शिवनाम गरजत ती वेळी देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर ढंका गरजे अवघ्यात दोर मुखद्वयाची मासुसुर मृदंग वाद्य गरजती अनेक वाद्याचे गजर गाती अपार सुरंगे भृंगे काळ थोर सानयापार वाजती चंद्राणना धडकती ना बेरी नादनये माये नबोदरी असोभद्र सेने यावरेक्त हो षडसान्य सोभिवंत अलंकार दिव्य देत अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणाशी दक्षिणे लागी भंडारे मुक्त केले राजेंद्रे मने आवडी चितके वराऐक सरे मागे पुढे पाहू नका सर्व व्याचकी केले तृप्त पुरे पुरे हे केले मात धन भार धाला भूत म्हणून ठाई ठाई ब्राम्हण देती मंत्राक्षदा विजयकल्याण होतुज्या असुता ऐसा आनंद होत असता तो अद्भुत वर्तले वसंतेत सुगंधवनी की काशीक्षेत्रावरी सुधरुनी की श्वेतत्पले मृांडे रमलिंगार्चजे नि निधरवास सापडे चिंतामणी सुधिता पुढे शिराब्दी धावुनी तैसा कमलुर्भे ते शिने नारदमुने पातला वाल्मिक सत्यवती नंदन अत्तानपादे रत्न हे शिष्य शिष्यजयाचित्रिभुवनदान जे का सर्व जो चतुपुष चुष्टीकळ चतु प्रवीण निर्मळ ज्याशी चतुर्दश चतुर विद्या करतलामळ जयाचे स्वरूप पाधा केवळ नारायण दुसरा की एक कमल मोडोनी पुनसृष्टी करणार मागुतेनी अन्याय विलोकितानेयने दंडे ताडील शुक्राधिका तो नारद दे कोण तेजसिनी कुंडातून मूर्तिमंत निगयाग्नि दक्षिणाग्नि करापत्या ओने उभे केले दे कदा पाराशराधी सकळ प्रधानासहित भद्रसेन दाऊनी धरती चरण ब्रह्मानंद उच्च मळले दिवेगान दिव्य सोमनी षुडपचारे पुजिला नारदमुनी तो बाडा केर जोडून म्हणे स्वामी त्रिभोने सांगा अपूर्व नारदमने मार्ग येता शुद्ध चौघे देखिले दशभुज पंचवधन ते मृत्युनेला बांधोन तुझ्या पुत्राचे चुकले मरण अनुष्ठाने धन्य केले पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्रपक्ष पाठविला मध्ये कथा मृत्यू पुसू लागला शिवदूत ऐका देताशी भद्र दे। त्या सदा सहस्र वर्ष पूर्ण तो, तो सार्वभौम होईल महिमा असता शिवमर्यादा उल्लंघोने तो तो कैसा आणि होताशी मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तो द्वादश वर्षी मृत्यूचिन्ह खंडांतर धोर होते ते महत्त्वपुन्य निरसोने सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टीभो मंग उभा टाकून कृतांत जोडून स्तवन करीत हे अपारण दो हि मनोगदा मात अपराध न कळता घडला ऐसे नार्दे सांगता देशनी राय पायावर गातली लोळणी अनेक सहस्ररुद्र करुणी महोत्साव करदसे शत्रुद्र करिता निशेष शतािषुहित पुरुष अध्याय पडता निर्दोष तो स्वरूप स्वरूपयाच देई तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तर्ती बहुत असो यावरी ब्रह्म सुतंत्र पावला आनंदमय शक्तिनंदन राय शतपद्मधन देऊन तो शवीला गुरु संपूर्ण रुद्रसीत जात आहे भद्रशनाख्यान जे पडती त्याशी होया संत पडती त्याशी होयाविष्य संतती त्याशी काळ न बाधे अंती बंदुनिनेती शिवपदा दशशत पिलादान ऐकता पडता गडे पुण्य केले असेल भक्ष भक्षन सुरापान पान ब्रमात्या एव पर्वत तत्वता भस्म होते श्रवण करिता आध्यायत्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आविष्येन लोकासह अनुष्ठान हिची निर्धारे मग तो रावभद्रसेन सुधर्म पुत, पुतास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी मग प्रधान समवेद राव जाना जाता झाला तपोवना शिव शिव रुद्र ध्याना करिता महारुद्रतोषला विमाने बैसवुनी त्वरित राव प्रदान निले मिरवित विधि लोक वैकुंठी वासभोवत स्वच्छ करून राहिले शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवरूप घऊन आक्रावाध्यायदान स्वरूप एकादश रुद्राचे हा अध्याय करिता सर्व न एकादश रुद्रा समा समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छेले पळ देणार मृत्युंजय जप रुद्रामुष्टान त्यासन बाधे ग्रपीडा विघ्न पिशाच्य बाधा रोग न बाधीचे सर्वत आहे येथे जो मानेला विश्वास तो होईल अल्पायुष्य तामस हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा बिटाळा न व्हावा त्यास प्रसोनी वाद झाली मग त्याची संगतीनं धराविद होता त्याची संभाषण करता महापात गदा ते आपल्या गुरासना आणावे आपण त्याच्या सदनासनं जावे ते जावे जा भावे जे बी सुशील हिंसग्रह ते प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसे त्याच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असे ना असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शुलेला अमृत हे न घडे जरी तुरीचा हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे अनुष्ठान त्याशी रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदेन ब्रह्मानंद प्रगटेल श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत रे शूलिला मृत ग्रंद प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसजोत सज्जना खंड एकादश एक अध्याय गोडा हा श्रीरस्तो